त्यांना त्या व्याकरणनगरमध्ये स्वतःच्या घराजवळचा पूल नाही करता आला. तुम्ही पावसाळ्यामध्ये बघितलंय काय परिस्थिती त्या ठिकाणी. विकास कामं नाही करता आली, ट्रॅफिक नाही काढता आलं, कचरा उचलता नाही आला. आणि हे म्हणे अकरा गावचे नगरसेवक, कसले अकरा गावचे नगरसेवक? आज आमच्या प्रभागामध्ये असा उमेदवार आहे माझ्या समोर की महापालिका समर्थक आहे आणि नगर परिषद निवडणूक लढायची. नगर परिषद चांगली नाही, विकास कामं करू शकत नाही, गावचं वाटोळं होईल, महापालिकाच योग्य आहे. त्यांनी ज्या तुम्हाला कागदावर दिलं तर सगळं लिहून की त्या ठिकाणी तुम्हाला मी हे द्या, का नाही दिलं त्यांनी? खरं तर त्यांनाच विचारलं पाहिजे, तुम्ही हे पहिलं करा मग आमच्या दारात मत मागायला. मी म्हणतोय त्यांना मला निवडून द्या, मी तुमचे सगळे काम आहेत ना तिथली त्या प्रभाग त्या रेल्वेच्या पलीकडच्या सगळे एरियातली सगळी कामं कशी करणार मला माहिती आहे. जिथे इच्छुक नगरसेवक हे जर काम करू शकले नाही तर अशा लोकांना नागरिकांनी मतदारांनी मतदान द्यावं का? हा माझा प्रश्न मतदारांना आहे.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची रणधुमाळी चांगलीच चाललेली आहे. सर्व उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रचार करतायत आणि आता वातावरण निवडणुकीचं चांगलंच तापलेलं आहे, कारण प्रत्येक उमेदवार आपण कसा योग्य उमेदवार आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. आता या निवडणुकीच्या दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून दोन उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सहा मधून. टोटल त्यांचे अठरा उमेदवार सगळ्या प्रभागातून आहेत, सोळा, पण हे जे दोन उमेदवार आहेत हे जरा चांगले चर्चेत आहेत, म्हणून आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. याआधी सुद्धा बऱ्याच विषयावरशी विषयावरती आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, पण आज काही महत्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत ज्यावरती आपण याआधी केलेली नाही आहे. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार विशाल नाना हरपळे, त्याचबरोबर एक महिला प्रतिनिधी महिला उमेदवार सुपर्णाताई हरपळे आहेत. सर्वप्रथम तुम्हा दोघांचं स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न नाना तुमच्यासाठी असणार आहे की लोकांचा निवडणुकीचा क्रम कसा चढता असतो, की चढत्या क्रमाने लोक वरवर पर्यंत जातात, तुमचा थोडासा वरखाल वरखाल असा होतो, म्हणजे ग्रामपंचायत ते महानगरपालिका, महानगरपालिकेतून नगर परिषद, हा चढता उतरता क्रम तुम्ही का निवडला?
खरं तर मुद्दा तुम्ही छान उपस्थित केलाय, तो जनतेला आणि मतदारांना कळला पाहिजे. खरं तर ग्रामपंचायत ही असताना खूप सक्षम होती आणि ग्रामपंचायतच्या काळामध्ये खूप काही विकास कामे झालेली आहेत. परंतु ज्यावेळेस दोन हजार सतरा साली ग्रामपंचायतची निवडणूक लागली त्यावेळेस ह्या हवेली तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायतीमध्ये युवकांची सत्ता आली. त्याचप्रमाणे फुरसुंगीमध्ये आम्ही इच्छुक झालो आणि आम्ही त्याच्या अगोदर एक दहा पंधरा वर्ष काम करत होतो. त्या युवकांची सत्ता येईल असं या त्यावेळेच्या स्थानिक लोकप्रतिनिधींना वाटलं, ज्यांनी बरेच वर्ष सत्ता भोगली, त्यांना वाटलं आता चला हे नवीन लोक आजूबाजूला निवडून आले, हे बी युवक गावात निवडून येतील, त्याचं इम्पॅक्ट या गावावर सुद्धा पडेल. म्हणून त्यांनी जाणून बुजून आहे ना, खरं स्टेप बाय स्टेप तुम्ही म्हणता तो मुद्दा बरोबर आहे. ग्रामपंचायत नंतर महा नगर परिषद पाहिजे होती, नगर परिषद नंतर महापालिका व्हायला पाहिजे होती, परंतु ग्रामपंचायत एवढी सक्षम असताना महापालिकेच्या दावणीला जाऊन बांधली. याला हे कारणीभूत समोरचे लोक आहेत जे आता लय थांबल्यात ना निवडणुकीला उभे आमच्या समोर ते, कारण त्यांना कळलं नाही की त्यांना असं वाटलं की नाही आता यांच्या हातात सत्ता जाईल म्हणून ग्राम चांगली ग्रामपंचायतींनी महापालिकेत घालवली. खरं तर महापालिकेत जायच्या अगोदर नगर परिषद व्हायला पाहिजे होती, परंतु ठीक आहे, त्यांचं बहुमत होतं त्यावेळेस, त्यांचं ताकद मोठी होती, मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांप्रती त्यांचे हात होते, लागेबांधे होते, म्हणून ते सगळं करू शकले. त्यावेळेस खरं तर त्या ग्रामपंचायतची बॉडी आहे ना बरखास्त झाली होती आणि ती बरखास्त झालेली बॉडी ही सर्वांना समजणार होती. त्यामुळे त्यांनी तो त्यांच्या मनातले जी लोकांमध्ये कळणार होतं त्यांना डिस्क्वालिफाय केले म्हणून त्यांना सदस्यांना ग्रामपंचायत ते कुठंतरी कुणाला समजू नये म्हणून तो प्रकरण दाबून ठेवलं आणि महापालिकेत गाव समाविष्ट केलं. आजही आमच्या नावाचा ठराव आहे, मी तुम्हाला कागदोपत्री दाखवू शकतो की आम्ही महानगरपालिकेला विरोध केला होता, आम्हाला महापालिका नको होतं, असं आम्ही स्पष्टपणे त्यामध्ये आमचं नाव आहे स्वतः त्या ठिकाणी माझं नाव आहे. दुसरी गोष्ट, महापालिकेत गेल्याच्या नंतर महापालिका मोठी, आशिया खंडातली काहीतरी दोन तीन नंबरची, पुणे मनपा आर्थिक सक्षम, यंत्रणा मोठी, अधिकारी खूप, कर्मचारी खूप, मग गाव त्यांनी कसं करायला पाहिजे होतं, सुधारायला पाहिजे होतं त्या आठ वर्षामध्ये. परंतु महापालिका सुद्धा असक्षम ठरली आणि महापालिका एवढी मोठी, एवढी यंत्रणा, एवढं मोठं बजेट करोडो रुपयाचं, ती जर फुरसुंगी गावचा विकास करू शकत तर मग लोकांना वाटायला लागलं की ग्रामपंचायत बरी होती. परंतु दोन हजार सतराला निवडणूक लागली. दोन हजार सतराला निवडणूक लागल्याच्या नंतर अकरा गावांमध्ये आमचा समावेश आणि अकरा गावांमध्ये त्या एक लाख लोकसंख्येच्या नंतर एक नगरसेवक अशी ती संकल्पना, नवीन नगरसेवक म्हणून. मग अकरा गावांना एकच नगरसेवक, दोन नगरसेवक त्या संख्येनुसार, लोकसंख्येनुसार. मग नेतृत्व दिलं गावातल्या यंग पिढीला. ही यंग पिढी अशी गावली आम्हाला अशी लागली की त्यांना त्यांचं काय कळाना की महापालिकेत गेल्याच्या नंतर विकास कामं कशा पद्धतीने करून घ्यायची असतात. तर त्या नगरसेवकांना स्वतःच्या व्याकरण नगरमध्ये टँकर मुक्त करता नाही आले, धंदेच त्यांचे टँकरचे आहेत. त्यांना त्या व्याकरण नगरमध्ये स्वतःच्या घराजवळचा पूल नाही करता आला. तुम्ही पावसाळ्यामध्ये बघितलंय काय परिस्थिती त्या ठिकाणी. व्याकरण नगरमध्ये त्यांना विकास कामं नाही करता आली, ट्रॅफिक नाही काढता आलं, कचरा उचलता नाही आला. आणि हे म्हणे अकरा गावचे नगरसेवक, कसले अकरा गावचे नगरसेवक? हे त्या प्रभागात सुद्धा आता माझं असं मत आहे, ह्यांनी महापालिका गाव राहण्यासाठी खूप प्रयत्न केला आणि ते महापालिकेचे समर्थक आहेत आणि हे सांगतायत. आज आमच्या प्रभागामध्ये असा उमेदवार आहे माझ्या समोर की महापालिका समर्थक आहे आणि नगर परिषद निवडणूक लढायची, नगर परिषद चांगली नाही, विकास कामं करू शकत नाही आणि आम्ही नगर परिषदेमध्ये गावचं वाटोळं होईल, महापालिकाच योग्य आहे. मग ज्यावेळेस आठ वर्ष महापालिकेत गाव होतं त्यावेळेस ते नगरसेवक आणि हिथं इच्छुक नगरसेवक हे जर काम करू शकले नाही तर अशा लोकांना नागरिकांनी, मतदारांनी मतदान द्यावं का? हा माझा प्रश्न मतदारांना आहे की मतदारांनी चांगले आणि योग्य उमेदवारांना जे ह्या फुरसुंगीचा बदल करू शकतात, ज्यांच्या हातात धमक आहे, जे स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवून गावासाठी झटलेले आहेत ना, अशा प्रत्येक उमेदवारांना त्यांनी संधी दिली पाहिजे, घराणेशाही संपवली पाहिजे. बॅकरानगर माझा बॅकरानगरमध्ये अशी परिस्थिती आहे, कुटुंबातले चार चार पाच पाच लोक आहेत, ह्या प्रभागात, तो प्रभागात, हे प्रभागात, आणि काय मग ते आहे का तुमची? लोकांना उभं राहू द्या, वेगवेगळ्या लोकांना त्यांना संधी द्या, त्यांना निवडून आणा, त्यांच्याकडून काम करून घ्या. यांनाच लागत आहे.
म्हणजे सगळं यांच्या घरच्यांनी ठेवलंय. ही जणू काय हुकुमशाही आहे आणि घराणेशाही आहे. आज अशी परिस्थिती या नगरसेवकांना, या इच्छुक नगरसेवकांना यांचा मनपाला विरोध होता. नगर परिषद चांगली नाही, ती कामं करू शकत नाही, त्यांना निधी मिळत नाही, मग ती का उभे राहिल्या? ते राहिल्या स्वार्थासाठी. त्यांना काही गावचं देणं नाही. गावचं देणं असतं तर पहिलेच गाव महापालिकेत गेलं नसतं, गाव ग्रामपंचायत राहिलं असतं. आज नगर परिषद झाली, विकास कामं होतील, आपण तोंडावर पडू, चला आता मग आपण एक कुठल्या तरी मार्गाने त्या नगर त्या सभागृहात गेलं पाहिजे म्हणून ह्यासाठी यांचा प्रयत्न चाललाय.
हम्म.
माझा असं मत आहे, मतदारांनी अशा खोट्या आणि चुकीच्या लोकांना योग्य ठिकाणी आता तुमच्या हातात येईल.
हम्म.
हे मतदान म्हणजे एक मतदान म्हणजे लोकशाहीचा खूप मोठा आधारस्तंभ आहे. एक मताने सुद्धा जनता उलटी पालटी करू शकते सभागृह. त्यामुळं सभागृहात पाठवणाऱ्या या आताच्या इच्छुक माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्याला संधी मिळा मिळते, ती शोधली पाहिजे, आम्हाला आतमध्ये पाठवलं पाहिजे आणि समोरच्या लोकांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. कारण त्यांना नगर परिषद चांगली नव्हती ना, मग कशा नगर परिषदेमध्ये आता लढतायत असं माझा थेट सवाल आहे त्यांना. त्यांनी लढू नये. का लढू नये? त्यांना नगर परिषद चांगली नाही म्हणतात, विकास कामं होऊ शकत नाही म्हणतात, निधी नाही म्हणतात, मग आता कशा आल्या चौदा उभं राहिला?
माझा आणखीन एक प्रश्न असेल, तुम्ही जितक्या ठामपणे बोलता की महानगरपालिका नको, नगर परिषद पाहिजे, मग विरोधक बोलतायत की त्यांना नगरपालिका पाहिजे, नगर परिषद नको, तर तुम्ही ज्या पद्धतीने बोलता की एकदम रोष वाटतो तुमच्या बोलण्यामध्ये, तुमचा इथून काय वैयक्तिक स्वार्थ आहे का की नगर परिषदच पाहिजे, हा मुद्दा तुम्ही एकदम दाबून धरताय, याच्या पाठीमागे काही तुमचा वैयक्तिक स्वार्थ किंवा मग विकासाचा कुठला नवा दिशा दिसते तुम्हाला की जी दिशा या प्रभा प्रभागाची म्हणा किंवा या संपूर्ण नगर परिषदेचा काही थोडासा विकास करू शकते?
महानगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये फरक असाच आहे एवढा फक्त की महानगरपालिकेमध्ये या सगळ्या गावचं नेतृत्व करण्याची संधी दिली एका नगरसेवकाला.
हम्म.
नगर परिषदेमध्ये जवळजवळ त्या त्या छोट्या छोट्या भागामध्ये ग्रामपंचायत सारखी प्रत्येक लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी संधी मिळते विकास कामं करायला.
हम्म.
एक व्यक्ती हा छोट्या छोट्या गाव छोट्या छोट्या गल्लीमध्ये जाऊन त्याची समस्या मांडू शकत नाही नागरिक, आणि विकास कामं व्हायची असती तर तुम्हाला आठ वर्ष दिसली असती ना.
हम्म.
महापालिका जर एवढी सक्षम आहे, मोठी आहे, त्यांनी आमचा चारशे साडेचारशे कोटी आमचा टॅक्स जमा केला आणि चाळीस कोटी त्यांनी कागदावर दाखवलं की त्यांनी फुरसुंगामध्ये त्या आठ वर्षामध्ये खर्च केला.
हम्म.
अहो, आमचाच टॅक्स जर महापालिकेत जातोय तो पुणे मनपामध्ये डिस्ट्रीब्युट होतोय, आमचा आम्हालाच मिळत नाही. तर आमचा समज आहे नगर परिषदेमध्ये जास्त लोकांना संधी मिळेल उभं राहण्याची, त्याच्यामध्ये आपापल्या प्रभागाच्या ज्या काय अडचणी आहेत, काय अडचणी आहेत.
हम्म. हम्म.
आज माझा स्वतःचाच प्रभाग क्रमांक सहा आहे, माझ्यासोबत माझ्या वहिनी आहेत, उभं राहिला आम्ही दोघं. मला कळलंय नागरिकांना काय पाहिजे, नागरिकांना त्यांच्या त्यांच्या भागातल्या समस्या मिटवायच्या.
हम्म.
त्यांनी त्या समस्या निर्माण काय केल्या की बाबा मला माझ्या प्रभागामध्ये माझ्या आळीमध्ये काय पाहिजे. माझ्याकडे जवळजवळ एरिया आमच्या प्रभागामध्ये जवळजवळ पस्तीस एरिया आहेत, माझ्याकडे एक दोन एरिया चुकून राहिल्यात. मी नागरिकांची मतदारांची माफी मागतो, कारण माझ्याकडनं हे सगळं करता करता दोन चार ठिकाणचे एरियांचं नाव लिहायचं राहिले.
हा.
पण ज्या भाग ज्या प्रभागामधल्या छोट्या एरियामध्ये काय लागतंय, उदाहरणार्थ समजा गांधणखेळा, गांधणखेळ्यामध्ये काय लागतंय की पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही आणि लाईटीचे खांब नाही.
बरोबर.
आणि त्या ठिकाणी खरी समस्या आहे त्या अधिकृत ना अतिक्रमण यादीमध्ये असणाऱ्या पत्रा शेडवाल्यांना कुठेतरी घर पक्क मिळावं, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म.
विरोधक आमचा वेगळा प्रचार करतात, हे लोक तुमचं पत्राशेड गायब करणार आहे, असं काही नाहीये. करायचं असतं तर दोन हजार सोळा पासून मी या ठिकाणी दोन हजार सव्वीस सव्वीस उजाडले एक महिन्याभरामध्ये ते पत्राशेड कधीच गायब झालं असतं.
बरोबर.
असं काही गरीब लोकांच्या विरोधात काम करत नाही. उदाहरणार्थ दुसरा प्रभाग कोणता आहे, रेल्वेच्या पलीकडचा भाग, मग त्या एरियामध्ये खूप काही येतात की बाबा त्याच्यामध्ये काय येतंय, तिथं तुम्हाला लक्ष्मण कामठे नगर येतंय, Siddhigreen phase one two three येतंय, दर्शन पार्क येतंय, मळाई पार्क येतंय, संतोष सोपान नगर येतंय, गावकरी पार्क येतंय, साजई पार्क येते, वांजळे मळा येतो, दर परदेशी मळा येतो, फुलेवेटपट्टी येते त्या, आणि अजूनही तिथं काय छोटे मोठे एरिया आहेत जे माझ्याकडे चुकून राहतील त्या लोकांनी माझ्या नाराज होऊ नये, परंतु त्या मतदारांना माझं असं सांगणं आहे की बाबा त्या रेल्वेच्या पलीकडच्या भागामध्ये कशी समस्या आहे, जे प्लॉटिंग झालं ना, अनधिकृत प्लॉटिंग ज्यांनी विकलंय तेच निवडणुकीला उभे आहेत आणि तेच आज जनतेला सांगतायत तुमची सगळी कामं आम्ही करतो.
हम्म. हम्म. राईट. हम्म. हम्म.
आणि मग ते जर सगळी तुमची कामं करणार आहेत असं आज तुम्हाला सांगतायत, ज्या काळामध्ये त्यांनी प्लॉटिंग विकलं त्या काळामध्ये त्यांचं काम होतं की तुम्ही त्या ठिकाणी रस्ते देणं, ड्रेनेज लाईन देणं, पाण्याचे पाण्याचे कनेक्शन देणं, लाईटचे खांब उभे करणे, ड्रेनेज लाईन देणं, आणि त्या लोकांच्या ज्या काही डॉक्युमेंट झाले त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांच्या खरेदी खतांच्या घराच्या नोंदी सातबाऱ्याच्या नोंदी करून त्याच्यावर जी घरं बांधली त्या घरांच्या नोंदी करणं त्यांचं काम होतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु सगळ्या मतदारांना माहिती आहे सगळं त्या भागामध्ये कोण उमेदवार आहे, ते कसे आहेत, ते काय काम करतायत आणि ते उद्या काय करतील हे सर्वांना माहिती आहे.
हम्म.
माझं नम्र आव्हान आहे त्या लोकांना, तुमची समस्या काय आहे त्या भागामध्ये ज्या ज्या प्लॉटिंग धारकांनी प्लॉटिंग विकलं ते त्यांनी जे करायला हवं होतं ते त्यांनी नाही केलं, आणि आज तिथं गेल्याच्या नंतर लोक आमच्याकडे समस्या मांडतात, आमच्या इथं हे नाही, आमच्या इथं ते नाही, हे त्यांची समस्या बरोबर आहे.
हम्म. हा.
मी म्हणतो ज्या ज्यावेळेस तुम्ही ते प्लॉटिंग खरेदी केलं त्यावेळेस तुमचं काम होतं समोरच्या व्यक्तीकडनं ते क्लिअर करून गेलं, त्यांनी ज्या तुम्हाला कागदावर दिलं तर सगळं लिहून की त्या ठिकाणी तुम्हाला मी हे द्या, का नाही दिलं त्यांनी, खरं तर त्यांनाच विचारलं पाहिजे तुम्ही हे पहिलं करा मग आमच्या दारात मत मागायला या.
हम्म. हम्म.
मी म्हणतोय त्यांना मला निवडून द्या, मी तुमचे सगळे काम आहेत ना तिथली त्या प्रभाग त्या रेल्वेच्या पलीकडच्या सगळे सगळी कामं कशी करणार मला माहिती आहे. निवडून गेल्याच्या नंतर काय अधिकार मिळतो नगरसेवकाला, त्या ठिकाणी जाऊन मी पहिलं एक काम करणार आहे, त्या भागातल्या लोकांच्या ज्या जागेच्या नोंदी नाही झाल्या, ज्या इमारतींच्या नोंदी नाही झाल्या पण इमारती उभ्या आहेत त्या लोकांच्या नोंदी त्या नगरसेवक पदाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्ही दोघं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पहिल्या घराच्या नोंदी ज्या नाही आहेत ना त्या नोंदी करून घेईल.
हा. हम्म. हम्म.
त्यांना कमीत कमी दरामध्ये टॅक्स नगर परिषदेच्या रेटचा काय लागेल तो प्रयत्न करेल आणि त्यांच्याकडनं जमा होणारा टॅक्स हा जर त्या सभागृहामध्ये जर जमा झाला, कर संकलन झालं तर त्या कर संकलनातून त्या लोकांच्या ज्या प्रायोरिटीने कामं करणे, मग रस्ते असतील, राहिलेले ड्रेनेज लाईन असतील, राहिलेले लाईटीचे खांब राहिले असतील, एमजेपीची पाण्याची लाईन त्या ठिकाणी गेली नाही, एमजेपीची पाण्याची लाईन त्या ठिकाणी न्यावी लागेल, रेल्वेच्या परमिशन आणावे लागतील, सुंदरबन सोसायटीच्या बाजूने तिकडनं उरुळी साईडने एक पाण्याचं मोठी लाईन आलेली, त्याला कनेक्शन काही लोक जोडून देत नाही, त्या ठिकाणी काही दादागिरी केली जाते, असली दादागिरी खोडून काढणार विशाल नाना हरपळे, कुणालाही घाबरत नाही, वेळ प्रसंगी ना कुणाच्याही सामोरं जायला तयार आहे, परंतु नागरिकांच्या पुढं ढाल होऊन त्यांच्या पुढे उभा राहणार आणि त्यांची या सगळ्या भागातली कामं आम्ही दोघं प्रायोरिटीने.
हा. हम्म. हम्म.
तुम्हाला वहिनी बी माहीत नाही अजून, वहिनींचा अनुभव घ्या, मी त्यांच्यावर सोसायटीमध्ये काम करतोय. अशा अशी महिला आहे ना लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सभागृहात पाहिजे. सभागृहात का जायचंय? नुसतं नावाला नगरसेवक पद नकोय. आपल्याला सभागृहामध्ये काय पाहिजे तर आपल्याला सभागृहामध्ये काही जे अजेंडा असतो, प्रोसिडिंग असतं, सूचक अनुमोदक असतो, शासनाचे निधी असतात, ते कसे आणले जातात, ते कसे खर्च करायचे असतात, कसं बांधायचं असतं, आपल्या नागरिकांना निवडून दिले तर त्यांच्या आपल्या अपेक्षा आपल्याकडे आणल्या त्या कशा पूर्ण करायच्या असतात, हा विषय आपल्याला करायचा आहे.
हम्म. बरोबर.
म्हणून या लोकांची कामं छोटी छोटी टाकल्यात आणि म्हणून आमचं विजन आहे की महापालिका नगर परिषदेमध्ये काय फरक आहे, तर त्याच्यामध्ये असा फरक आहे, जो काही नगर परिषदेमध्ये टॅक्स जमा होणार आहे, ज्या आमच्या मिळकती आहेत आत्ता जवळजवळ पन्नास साठ हजार मिळकती रजिस्ट्रेशन आहेत, अजून लाखभर मिळकती या अनधिकृत आहेत, त्या मिळकतींची नोंद होईल, त्याचा टॅक्स संपूर्ण जमा होईल.
हम्म. हम्म.
तो टॅक्स अंगभूत टॅक्स पुणे आणि फुरसुंगी आणि उरुळीचा हा शंभर कोटी रुपयाच्या आसपास असेल. तो टॅक्स जर सर्वांनी नागरिकांनी कमी रेटचा म्हणून जर सर्वांनी जमा केला, अगदी मी म्हणतो पन्नास टक्के जमा होत्या, एक पन्नास साठ कोटी रुपये जरी जमा झाले तर त्या पन्नास साठ कोटीमध्ये निम्मे पैसे प्रशासनावर खर्च होतील, निम्मे पैसे आम्हाला लोकप्रतिनिधी नात्याने त्या त्या भागात विकास कामं करायला मिळेल.
हम्म.
एका वर्षामध्ये जर पंचवीस तीस कोटी जर खर्च करायला मिळाले प्रभागामध्ये सगळ्यांना, सोळा प्रभागामध्ये, तर त्या ठिकाणी दीडशे दोनशे कोटी रुपये जर पहिल्या पाच वर्षामध्ये खरं खर्च करायला मिळले म्हणजे काय, या मूलभूत समस्या.
हम्म. बरोबर.
तर मी त्या दिवशी जे बोललोय ना, फुरसुंगीची दुबई होईल, फुरसुंगीची दुबई होईल म्हणजे काय, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईट या पूर्ण होतील म्हणजेच दुबई.
हम्म.
दुबई म्हणजे काय, काचेच्या इमारती उभ्या करायच्यात आम्हाला, असं काय नाही. ह्या समस्या ज्या तयार होत लोकांच्या मिटतील म्हणजे फुरसुंगीची दुबई होईल असं मला म्हणायचं होतं.
हम्म. अगदीच अगदीच तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचे सगळे मुद्दे क्लिअर केलेले आहे. मग ताई, मला तुम्हाला पण विचारायचं की जसं नानांनी सांगितलं की नगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये ते नगर परिषदेवरतीच ठाम आहेत, कारण त्यांचा दृष्टिकोन नगर परिषदेच्या जो बाबतीत आहे, ते जसं म्हणाले की त्या टॅक्सचा मुद्दा असू द्यात किंवा विकास कामांचा मुद्दा असू द्यात, नगर परिषदेच्या माध्यमातून लवकर विकास करता येतो, कारण छोट्या छोट्या प्रभागामध्ये सुद्धा एक नगरसेवक असू शकतो, पण महिला प्रतिनिधी असणं फार गरजेचं आहे. कारण महानगरपालिका म्हटल्यावर मोठे मोठे जिल्ह्याचे प्रतिनिधी किंवा मोठे मोठे प्रभाग देऊन एक नगरसेवक देणे, त्याच्यानंतर छोट्या भागावरती लक्ष नाही देत आहेत, पण एक महिला प्रतिनिधी पुण्यासारख्या ठिकाणी असणं फार गरजेचं आहे. त्यातल्या त्यात आता नगर परिषद ही पहिल्यांदा निवडणूक लढवते आणि त्यामध्ये तुम्ही महिला प्रतिनिधी म्हणून उभा राहिलेले आहेत आणि तुम्ही ज्या पक्षातून उभा राहिलेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या पक्षामध्ये अनेक महिला प्रतिनिधी आहेत ज्या प्रत्येक मुद्दे ठामपणे मांडतात. जसं की नानांनी म्हणाले की तुम्ही पण ठामपणे बोलता, तुमचा तसा स्वभाव आहे. तुम्ही गेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुम्ही एकदम तोंडावरती बोलता, प्रत्येक मुद्दा समोरच्याला वाईट वाटलं तरी चालेल, पण खरं ते खरं बोलायला पाहिजे. पण तुमचा जो हा स्वभाव आहे, तुमचा हा जो अनुभव आहे किंवा नगरपालिका आणि अ, नगर परिषद हा जो मुद्दा आहे, या सगळ्यांना एकत्रित घेऊन या निवडणुकीला सामोरे जाताना काही प्रश्न वगैरे तुमच्या समोर उभे राहतात किंवा काही अडचणी, समस्या तुम्हाला येतात का या वेळेला?
यावेळेस सग- सगळ्यात मोठा प्रश्न काय होता जनतेसाठी की जे आता ह्या प्रभागात बरेच अशा लोक आहेत की त्यांनी एक गुंठा दोन गुंठा असे प्लॉटिंग केलेले आहे.
हं. बरोबर.
सगळ्यात मोठा टॅक्स, मोठी समस्या ही टॅक्सची होती.
हं.
तर जी महानगरपालिकेत ज्या जो त्यांना आवाच्या सव्वा टॅक्स भरावा लागत होता तो आता ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून तो कमी होणार आहे.
हं.
त्याच्यातही आम्ही दोघं प्रयत्न करणार की अजूनही लोकांचा टॅक्स कसा कमी करता येईल.
बरोबर.
आणि त्याच्यात अजून ज्या घरांच्या नोंदी नाही, आता बांधकाम तर भरपूर झाले, कोणी तीन तीन चार चार मजली बिल्डिंग बांधलेले आहेत, पण आता त्याचा प्रशासनाला म्हणजे काही फायदा होत नाही आहे त्याचा.
हं.
मग त्या लोकांना विश्वासात घेऊन की बाबा हे जे तुम्ही केले, आता ह्या प्लॉटिंग जे म्हणतोय आपण, आता रेल्वेच्या पलीकडे भरपूर प्लॉटिंग झालेले आहे, त्या प्लॉटिंगमध्ये आता सध्या जायला रस्ते नाही आहेत, त्या लोकांना पिण्याला पिण्याचं पाणी नाही आहे, रोज त्यांना टँकर घ्यावे लागतात.
बरोबर.
आता आम्ही प्रचारानिमित्त फिरतोय तर महिलांच्या सुद्धा इतक्या समस्या आहेत रस्त्याने जाताना, म्हणजे र-, रात्री जर महिला गेली आठ नऊच्या पुढे गेली तर तिला एकटीला जाण्याची सुद्धा तिथं सोय नाही आहे, कारण रस्त्याला लाईटीच नाही आहे, मेन रस्ता नीट नाही आहे की त्या रस्त्यातनं आपण व्यवस्थित जाऊ शकतो.
हं.
मग आता त्या गोष्टी आपण कशा करता येईल, तर महानगरपालिकेत आता आमचं आठ वर्ष गाव महानगरपालिकेत होतं, अकरा गावांमिळून आमच्या इथं एक नगरसेवक झालेले होते आमचेच गावचेच, पण लोकांची नाराजगी ह्यामुळे होती की न महानगरपालिकेत गाव जाऊन सुद्धा काहीच सुविधा आम्हाला मिळाल्या नाही, ना पाणी मिळालं, ना रस्ते चांगले झाले, ना लाईटीची कामं झाली, ना आमचा कचरा व्यवस्थित उचलला जात होता.
हं. होतं.
कचऱ्याची समस्या तर भरपूर आहे.
बरोबर.
आता लोक म्हणजे कचरा गाडी येत नाही कचरा, तर लोक रस्त्याला कचरा टाकायला, एक दोघांनी सुरुवात केली की तिथं कचरा कुंडीच होऊन जाते. मग ह्या ज्या समस्या आपल्या रोजच्या, कचरा, पाणी, लाईट, रस्ते, ह्या नागरिकांना कशा मिळवून देता येईल ह्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
हं. आणि मी शेवटचा एक मुद्दा म्हणाले की ज्याप्रमाणे मी मगाशीच बोलले की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून ही निवडणूक लढवतात, ज्या पक्षामध्ये अनेक महिला प्रतिनिधी प्रत्येक मुद्दा ठामपणे मांडतात, जसे की तुम्ही आहात. मग अ, ह्या सगळ्या गोष्टींना निवडणुकीला सामोरे जात असताना कधी तुम्ही काल बोलला की हा स्वभाव कधी कधी कुणाला पटतो, कधी कधी नाही, की तुम्ही प्रत्येक मुद्दा तोंडावरती बोलता, कुणाला घाबरत नाही. माणूस नाराज होतो एक दोन मिनिटासाठी होईल, परत तो त्याला तो कळला मुद्दा काय बोलायचा हे कळल्यानंतर तो शांत होतो. पण ह्या गोष्टीमुळे कधी काही अडचणींना सामोरे वगैरे जावं लागलं निवडणुकीच्या दरम्यान?
हो, अशा गोष्टी भरपूर होतात.
हं.
म्हणजे आपण ज्या चांगल्या गोष्टी करतो त्या विरोधकांना त्या पचत नाही.
हं. बरोबर.
कारण आपण जे आहे ते जे जनतेसमोर ज्या गोष्टी आहेत त्या आपण आहेत अशा खऱ्याच्या खऱ्या मानतो.
हं.
ज्यांना स्वतःचे स्वार्थ साधायचे, स्वतःची घरं भरायची किंवा फक्त नावं घेऊन घरात बसायचे. आता भरपूर आता महिलासुद्धा महिला इतक्या इच्छुक झाल्यात ज्या कधी घराच्या बाहेर पडलेल्या नव्हत्या, की आता फक्त महिला आरक्षण पडले म्हणून ज्या फक्त चूल आणि मूल सांभाळत होत्या त्या लगेच रिंगणात उतरल्यात की बाबा आम्हाला इलेक्शन लढवायची.
हं.
पण जे आम्ही आज पंधरा वीस वर्ष आम्ही जे काम करतोय प्रभागात, जे महिलांचे महिलांचे म्हणा, नागरिकांचे म्हणा, जे समस्या सोडवतोय किंवा एक त्या वेमध्ये आहे की कुठं बाबा कुठं काय केलं पाहिजे काय.
हं.
आज ज्या महिला फक्त आरक्षण पडले म्हणून बाहेर येऊन आम्हाला उभं राहायचंय, ह्या पुढं जाऊन त्या जनतेची काय कामं करणार आहेत? ह्या त्यांचे नवरे बोलणार, ते त्या तेवढं ऐकणार, असली मिटिंग त्या जाऊन तिथं उभं राहणार, त्यांना स्वतःचं मत मांडायचं काही काही जमणार नाही.
बरोबर.
आता ह्या गोष्टी आता बाकीच्या ह्याच्यात पण आपण जिथं चुकीचं होतंय तिथं आपण बोलायला गेलो, आपले विरोधक हे प्रत्येक ठिकाणी असणारच, कारण त्यांना त्यांचे स्वार्थ साधायचे, त्यांना त्यांची घरं भरायची, त्यांचे फायदे करून घ्यायचे. आम्ही दोन व्यक्तिमत्व असं आहे आमच्या दोघांचंही, आम्हाला देवाने भरपूर दिलेलं आहे, आम्हाला एक समाज कल्याणाची आवड आहे, त्याच्यामुळं आम्ही ह्या क्षेत्रात उतरलेलो आहे.
हं.
आणि एक आपण म्हणतो ना, आपण त्याच्यात गेलो की एक आपल्याला ती नशा चढती म्हणतात ना, त्या प्रकारे आमचं दोघांचं, की आपण जिथं जाऊ आपल्याने. आता बघा हे आपण जे जनतेसाठी करतो, आज आम्ही प्रचाराला फिरतो, आम्ही आम्ही जिथं जाईल तिथं नानांच्या कामाची आम्हाला पोचपावती भेटतीये, माझ्याही कामाची मला पोचपावती भेटतीये.
हं.
सगळे नागरिक एकदम उत्साहाने आम्हाला साथ देतात आहेत की तुम्ही या, तुम्हीच आले पाहिजे, तुम्हीच विकास घडवून आणणार आहे. म्हणजे ही आपण जे करतोय, म्हणतात आज पेरले तुम्ही, आज पेरलं ते उद्या उगवणार आहे, ते आमच्या बाबतीत जनता दाखवून देणार आहे काय करायचंय ते.
बरोबर. हं.
जरी समोर नाही आली तरी आतमधनं ज्यांना जे करायचं ते दाखवून देणार आहे.
बरोबर.
आज आपण एखाद्या कुटुंबासाठी काय करतो म्हणजे एक क्षुल्लक गोष्ट असती. आता कितीतरी अनुभव आमच्या प्रचारातनं आले, किती लोक स्वतः येऊन सांगतात. आता एकच कालचंच उदाहरण सांगते. एक ना आम्ही प्रचाराला गेलो होतो, एक छोटा मुलगा होता, तो चालला होता मोबाईल घेऊन आणि पूर्ण गाडीने त्याला कट मारला.
हं.
त्याचं लक्षच नव्हतं. नाना तिथं होते. नाना म्हणले, अरे बाळा तुझं आयुष्य परत नाही. तो असेल त्यावेळेस काहीतरी एक पाच सहा वर्षाचा असेल, छोटाच होता.
हं, हं.
आज तो झाला असेल एक नऊ दहा वर्षाचा झाला. म्हणजे त्या मुलांनी त्यावेळेस लक्षात ठेवलं की नानांनी मला हे केलं. तो आम्ही खाली गेला ना, वरनं आवाज आला, तो पळत आला. म्हणलं तुम्ही नाना ना? नाना म्हणले तुम्हाला कसं काय ओळखलं? तर म्हणले नाना तुम्ही मला असं असं केलं होतं त्यावेळेस. आणि इतका आनंद झाला त्याला आम्ही तिथं गेल्यावर. म्हणजे जे क्षुल्लक गोष्टी असतात ह्या, पण आपण समाजाला कसं वळण लावतोय, आपण कोणता मार्ग दाखवतोय, हा खूप महत्वाचा गोष्ट महत्वाचा विषय आहे त्याच्यात.
बरोबर.
आम्ही आमच्या माध्यमातनं भरपूर म्हणजे जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही ह्या ह्याच्यात उतरलेलो आहे. आम्हाला आमचे स्वतःचे फायदे करून घ्यायचे नाही. आम्हाला जनतेला जितकं जनतेसाठी करता येईल, जितकं गाव सुधारता येईल ह्याच्यावर आम्ही विचार करणार आहे आणि आम्ही आजपर्यंत तेच करत आलेलो आहे.
अगदीच अगदीच खूप छान पद्धतीने तुम्ही तुम्ही दोघांचे आपले आपले मुद्दे सुद्धा मांडलेले आहेत. ही निवडणूक म्हणजे खरंच एक उल्लेखनीय असेल, कारण मी पहिल्यांदा बघते एक, एक महिला उमेदवार नगर परिषदेची इतकी ठामपणे बोलते. त्याचबरोबर तुमचं सुद्धा कौतुक करावं तितकं कमीच आहे. पण तुमच्या दोघांच्या या निवडणुकीच्या पुढील वाटचाली स्टार महाराष्ट्र न्यूज तर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या नगर परिषदेची नेमकी रणधुमाळी कशा पद्धतीने चालू राहणार, या नगर परिषदेवरती कुणाची सत्ता येणार, प्रत्येक दिवसाची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. त्यासाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.